सांगली दिनांक 16. गेल्या 10 वर्षात नव्या इनामधामणी गावात ग्रामस्थांच्या मागणीप्रमाणे भरपूर निधी देऊन अनेक विकास कामे आपण पूर्ण केली आहेत. पुढील 5 वर्षात या गावातील उर्वरित सर्व कामे पूर्ण करून विकासाच्या बाबतीत हे गाव आघाडीवर ठेवू, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. आमदार गाडगीळ यांच्या प्रचारासाठी आज गावात प्रचार फेरी काढण्यात आली. ग्रामस्थांनी घरासमोर रांगोळ्या काढून फटाक्यांची आतषबाजी करीत आणि घोषणांच्या निनादात दादांचे जल्लोषात स्वागत केलं. महिलांनी ठिकठिकाणी त्यांना ओवाळून औक्षण केलं. अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष पाटील यांनी स्वागत केलं. ते म्हणाले, गेल्या 50 वर्षात या गावाकडे कोणी एवढं लक्ष दिलं नव्हतं. सुधीरदादा गाडगीळ आमदार झाल्यानंतर त्यांनी या गावासाठी 50 कोटी रुपयांचा निधी दिला. ते आमदार झाल्यामुळेच या गावाचे भाग्य उजळले, रूप बदलले. गावामध्ये पाण्याची टाकी उभी राहिली, विस्तारित स्वरूपात आरोग्य केंद्र उभे राहिले, रस्ते, गटारी अशी कामे झाली. आता गावामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम होणार आहे. गावातील समाज मंदिराचा जीर्णोद्धार पुन्हा एकदा करण्यात येणार आहे. त्यामुळे सुधीरदादांनाच पुन्हा एकदा प्रचंड मताधिक्य या गावातून द्यायचा असा निर्णय ग्रामस्थांनी घेतलेला आहे. वाजंत्री लावून घोषणांच्या निनादात प्रचार फेरीला सुरुवात झाली. दारोदारी तसेच प्रचार फेरीच्या मार्गावर रांगोळ्या काढल्या होत्या. दादांवर पुष्पवृष्टी करीत महिला औक्षण करत होत्या. भाजपच्या जैन प्रकोष्ठचे जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण पाटील, ग्रामपंचायत सदस्य अशोक मलमे, बूथ प्रमुख सचिन वडर, विशाल पाटील, प्रशांत हेरले, गणेश मलमे, वैभव मलमे, उमाजी मलमे, सुरेश चिंचवाडे, सतीश पाटील, विनायक शेटे, निलेश कोळी, धनु वठारे, तन्मय पाटील, रवी वडर, तुषार कोळी, सिद्धार्थ पाटील, सचिन पाटील, दिगंबर कोळी, भरत जाधव, सचिन आवटी तसेच गावातील महिला आणि पुरुष आणि ज्येष्ठ मंडळी प्रचंड संख्येनं सहभागी झाली होती. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.